सोशल मीडियावरती Tanushree दत्ताने हंबरडा का फोडला?
मुझे मेरे ही घर में परेशान किया जा रहा है. मुझे इतना परेशान किया गया है पिछले 4-5 सालों में कि मेरी तबीयत खराब हो गई है.
ती का रडली? तिच्या म्हणण्यानुसार तिलाच तिच्याच घरात कोण त्रास देतंय?
I had such a bad experience with maids coming in and stealing and doing all kinds of things. I have to do all my work. मेरे दरवाजे के बाहर आके लोग, when I'm being troubled in my own house, please someone help me.
#MeTooची सुरुवात करणारी Tanushree Dutta हिने सोशल मीडियावरती एक व्हिडिओ पोस्ट केला, ज्यामध्ये ती रडत होती आणि मला मदत करा असे आवाहन करत होती. Tanushree दत्ताचा नेमका छळ कोण करतंय याचा कशाचाच तिने दावा व्हिडिओमध्ये केला नाही, त्यामुळे तिला त्रास कोण देतंय हे अजूनही गुपितच आहे. नेमका हा प्रकार काय आहे? Tanushree दत्ताने अचानक असा व्हिडिओ का पोस्ट केला? तिला कोणी त्रास देतंय का? नेमका तिला कोण त्रास देतंय म्हणून ती टेन्शनमध्ये आहे की तिचं मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे? असे अनेक प्रश्न समाजातून सध्या बाहेर येतात. चला तर Tanushree दत्ताच्या या संपूर्ण प्रकरणाबद्दल आज आपण पब्लिक माईकच्या आजच्या स्पेशल व्हिडिओमध्ये डिटेल माहिती जाणून घेऊया. यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहताय PublicMic. माजी मिस इंडिया युनिव्हर्स आणि एकेकाळची गाजलेली बॉलिवूड अभिनेत्री Tanushree दत्ताने काल 23 जुलै 2025 रोजी तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती एक व्हिडिओ शेअर करून सगळ्यांनाच मोठा धक्का दिलाय. तिला गेल्या काही वर्षांच्या पासून तिच्याच घरात त्रास दिला जातोय असा खळबळजनक दावा तिने या व्हिडिओमध्ये केलाय. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती खूप व्हायरल झाला. या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी तिने थेट सार्वजनिक आणि प्रशासकीय मदतीची गरज आहे अशी मदतीची याचना केली. मुळात हा व्हिडिओ व्हायरल करणारी आणि अशी याचना करणारी ही Tanushree Dutta कोण आहे, पहिल्यांदा तिचा थोडासा भूतकाळ जाणून घेऊया. Tanushree Dutta ही एक अभिनेत्री आणि मॉडेल आहे. 2004 मध्ये तिने मिस इंडिया स्पर्धा जिंकली होती. Tanushree दत्ताचा जन्म 19 मार्च 1984 रोजी झाला. तिने कॉमर्समध्ये पदवी घेतली. 2005 मध्ये तिनं शाह या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केले. 2018 मध्ये तिने #MeToo चळवळीमध्ये लैंगिक शोषणाचे आरोप करून खळबळ उडवून दिली होती. 2018 मध्ये Tanushree दत्ताने #MeToo चळवळीमध्ये अभिनेता नाना पाटेकर यांच्यावर लैंगिक शोषणाचे आरोप केले. तिने नाना पाटेकर यांच्यासह अनेक जणांच्या वरती आरोप केले आणि या आरोपांच्यामुळे बरेच वाद निर्माण झाले होते. यामध्ये गणेश आचार्य जे डान्स कोरिओग्राफर आहेत यांच्यावरती सुद्धा तिने आरोप केला होता. पण आता ती पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलेली आहे तिच्या त्या सोशल मीडियावरती असलेल्या व्हिडिओमुळे. Tanushree दत्ताने तिच्या इंस्टाग्राम व्हिडिओमध्ये स्पष्टपणे सांगितलंय की तिला तिच्याच घरात छळलं जातंय.
हा त्रास काही शारीरिक नाही, मानसिक आहे आणि भावनिक स्वरूपाचा आहे, ज्यामुळे ती खूप अस्वस्थ आहे, असुरक्षित असल्याचं म्हणते. तिच्या म्हणण्यानुसार हा छळ 2018 मध्ये चालू झाला. आता तिने त्या व्हिडिओमध्ये उघडपणे सांगितलं नाही तिला कोण त्रास देतंय, तिने कोणाचंही नाव घेतलं नाही. मात्र बऱ्याच प्रसारमाध्यमांशी बोलताना तिने सांगितलं की भारतात #MeToo चळवळ सुरू झाल्यानंतर तिने केलेल्या लैंगिक छळाच्या आरोपानंतर हा त्रास सुरू झाला. तिने कोणाचं थेट नाव जरी घेतलं नसलं तरी असं म्हणत काही व्यक्तींच्यावर तिने गटावरती संशय व्यक्त केलाय. ती प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हणते, मला माझ्याच घरात त्रास दिला जातोय, त्यांना माझी प्रकृती बिघडवायची आहे. याशिवाय तिने काही गंभीर आरोप सुद्धा केलेले आहेत. ती म्हणते, तनुश्रीच्या म्हणण्यानुसार तिला मोलकरणी म्हणजे मेड्स ठेवता येत नाहीये, कारण तिच्या घरात मोलकरणी पेरल्या होत्या. या मोलकरणींनी तिच्या घरातून काही वस्तू चोरल्या आणि इतर विचित्र गोष्टी केल्या, ज्यामुळे तिला स्वतःच घरातली सगळी घरकामे करावी लागतात. एकदा तर एका मोलकरणीला तिने घरात येण्यापूर्वी आणि नंतर संशयास्पद फोन कॉल्स करताना पकडलं होतं. तिला तिच्या पिण्याच्या पाण्यात काही मिसळलं जात असल्याचा संशय आला होता. जेव्हा तिने घरात पाणी पिणं टाळलं तेव्हा तिला बरं वाटू लागलं, असं सुद्धा तिने सांगितलेलं आहे.
मुझे मेरे ही घर में परेशान किया जा रहा है. I just called the cops. परेशान होके मैंने पुलिस को कॉल किया, police I and they've asked me to come to the police station to launch a proper complaint. I'm going to probably go tomorrow, day after. I'm not well. मुझे इतना परेशान किया गया है पिछले 4-5 सालों में कि मेरी तबीयत खराब हो गई है. मैं कुछ काम नहीं कर पा रही हूँ. मेरा घर पूरा एकदम मेसी होके पड़ा हुआ है. I can't hire even maids because they planted maids in my house. And I had such a bad experience with maids coming in and stealing and doing all kinds of things. I have to do all my work. मेरे दरवाजे के बाहर आके लोग, I'm being troubled in my own house. Please someone help me.
2020 पासून तिच्या घराबाहेर, छताबाहेर दररोज विचित्र आवाज येतात. मोठमोठ्या आवाजात ठोठावण्याचा तिला अनुभव येतोय. तिने सुरुवातीला इमारती व्यवस्थापनाकडे तक्रार केली, पण काही वर्षापूर्वीच तिने तक्रार करणं सोडून दिलं, कारण त्याचा काही उपयोग झाला नाही. ती म्हणते, जेव्हापासून तिने नाना पाटेकर यांच्या विरोधात आवाज उचललाय तेव्हापासून सतत तिचा पाठलाग केला जातोय आणि तिच्यावरती पाळत ठेवली जाते. इतकंच नाही तर तिने थेट सुशांत सिंह राजपूतच्या मृत्यूचाही संदर्भ दिलाय. मला असं वाटतंय की सुशांत सिंह राजपूत सारखा मलाही मारण्याचा प्रयत्न केला जातोय, असं ती म्हणते. यातून तिने Bollywood Mafia नावाच्या एका शक्तिशाली आणि धोकादायक गटावर अप्रत्यक्षपणे आरोप केलाय आणि आपल्या सरकारकडे आपल्या सुरक्षिततेची मागणी सुद्धा केलेली आहे. इतकंच नाही तर या गंभीर आरोपानंतर तनुश्रीने लगेच स्थानिक पोलिसांशी संपर्क साधलाय. तिने पोलिसांना या प्रकरणाची सविस्तर माहिती दिली असून त्यांच्याकडे कारवाईची मागणी देखील केली आहे. तिने व्हिडिओमध्ये असंही सांगितलंय की ती लवकरच अधिकृतपणे तक्रार नोंदवणार आहे.
तिने हा व्हिडिओ सोशल मीडियावरती पोस्ट करण्याचे हे उद्दिष्ट ठेवलंय की तिला चाहत्यांच्याकडून, समर्थकांच्याकडून आणि मोठ्या प्रमाणावर प्रशासन आणि लोकांच्याकडून मदत मिळावी. तिने सगळ्यांना तिच्या पाठीशी उभं राहण्याचं आवाहन देखील केलंय, जेणेकरून तिला या मानसिक त्रासातून मुक्ती मिळेल आणि न्याय मिळेल. तिने हे स्पष्ट केलंय की तिच्या जुन्या #MeToo प्रकरणाला पुन्हा उघडायचं नाहीये, तर सध्या तिच्या सुरक्षिततेला मोठा धोका असलेल्या नवीन घटनांच्या वरती तिला कारवाई हवी आहे. 2018मध्ये नाना पाटेकर यांच्यावरती लैंगिक छळाचा आरोप करून Tanushree दत्ताने भारतात #MeToo चळवळ सुरुवात केली होती. त्यावेळी तिच्या आरोपामुळे बॉलिवूडमध्ये मोठी खळबळ उडाली होती. तिच्या आरोपानंतर नाना पाटेकर यांना क्लीन चिट मिळाली असली तरी तनुश्रीच्या या नवीन आरोपांच्यामुळे पुन्हा एकदा #MeToo चळवळीच्या दीर्घकालीन परिणामांच्या वरती प्रकाश टाकतो. हे दाखवत आहे की अशा प्रकारच्या आरोपांनाही पीडितांना अनेकदा अडचणींना सामना करावा लागतो आणि त्यांच्या सुरक्षिततेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतो. तनुश्रीच्या या व्हिडिओनंतर सोशल मीडियावरती तिच्या समर्थनासाठी अनेक जण पुढे येत आहेत. या प्रकरणानंतर पोलीस काय कारवाई करतात आणि तनुश्रीला या मानसिक छळापासून मुक्ती मिळेल का, हे येत्या काळात स्पष्ट होईल. नेमका Tanushree दत्ताला हा दिला जाणारा त्रास खरंच त्रास दिला जातोय की ती मानसिक रोगी आहे, की मानसिक स्वास्थ्य बिघडल्यामुळे ते असे व्हिडिओ करून सोशल मीडियावरती पब्लिसिटी स्टंट करते? नेमकं तुम्हाला काय वाटतं आजच्या व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पब्लिक माईकच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.